चंद्रपूरमधील भाजपचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांनी काँग्रेसवर टीका करताना असभ्य भाषा वापरली. चंद्रपूर जिल्ह्यात मुनगंटीवार यांच्या प्रचारार्थ पंतप्रधानांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या जाहीर सभेत पंतप्रधानांसमोर मुनगंटीवार यांची जीभ घसरली आणि भाषणादरम्यान ते असं काही बोलले की आता त्यांच्यावर टीका होते. ऐकूया काय म्हणाले मुनगंटीवार.
एका सख्या भावाला सख्या बहिणी सोबत कपडे उतरवून एका खाटेवर झोपवणारे हे काँग्रेसवाले, देशाचे तुकडे तुकडे करण्याची भाषा करण्याची काँग्रेसवाले.
सुधीर मुनगंटीवार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासमोर सभेला संबोधित करत होते. यावेळी त्यांनी काँग्रेस पक्ष आणि आणीबाणीचा उल्लेख करताना असे काही बोलले की त्यांची भाषा आणि शब्दनिवडीवर टीका केली जाते. मुनगंटीवार यांचं हे विधान सध्या चांगलंच व्हायरल झालं आहे. एक मंत्री आणि लोकसभेच्या उमेदवाराच्या अशा वक्तव्यावर टीका करत विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी मुनगंटीवार यांचा निषेध करत मुनगंटीवार हे राज्याचे सांस्कृतिक मंत्री नसून एक असांस्कृतिक व्यक्ती असल्याचं म्हटलं आहे.
नाही, सांस्कृतिक आहे की असांस्कृतिक मंत्री आहेत, त्यांच्या त्या शब्दावरून, त्यांच्या त्या बोलण्यावरून महाराष्ट्राच्या एकूणच मला वाटतं की सामाजिक आणि संस्कृतीला हे काळीमा फासणारं असं वक्तव्य आहे आणि याचा आम्ही निषेधच करतो. खरं तर कुठला तरी कधीतरीचा रिस्पॉन्स त्याचा आधार घेऊन अशा पद्धतीनं किळसवाणं शब्दप्रयोग करणं हे कोणाही महाराष्ट्रीयन माणसाला पटलेलं नाही आणि जनतासुद्धा अशा विचाराला खपवून घेणार नाही. योग्य धडा अशा प्रवृत्तीला जनता देईल, शिकवेल, हा आम्हाला विश्वास आहे.